या नाचणाऱ्या महिलांचे व्हिडिओ तुम्हाला जेवढे मजेशीर वाटतात ना, त्यामागची प्रथा त्याहूनही जास्त वेदनादायक आहे. जेव्हा एखादी मुलगी आजारी पडते तेव्हा तिला श्रद्धेने एखाद्या मंदिरात नेलं जातं आणि जर मंदिरात नेऊनही त्या मुलीची प्रकृती सुधारलीच नाही तर त्या मुलीला मंगळसूत्र घालून म्हणजेच पोट्टू थाळी घालून देवासोबत तिचं लग्न लावलं जातं आणि हे लग्न लावून तिला मंदिराला अर्पण केलं जातं. एकदा का ती मुलगी मठम्मा झाली की तिला मंदिरातल्या कार्यक्रमांमध्ये, जत्रांमध्ये, उत्सवांमध्ये, सार्वजनिक ठिकाणी असं नाचावंच लागतं आणि आयुष्यभर त्या मंदिराच्या सेवेसाठी बांधील राहावंच लागतं. तामिळनाडू, तेलंगणा आणि आंध्र प्रदेशमधील काही ठिकाणी आजही अशा प्रकारचे नृत्य केलं जातं, अशा प्रकारची प्रथा निभावली जाते. महिलांसाठी शाप ठरलेली देवदासी ही प्रथा आपल्या महाराष्ट्रातही अनेक वर्षांपूर्वी पाळली जायची. आपल्याला रीलवर दिसणाऱ्या त्या महिलांची टिंगल करणे, मीम बनवणे, त्यांच्यावर व्हिडिओ बनवणे फार सोपं आहे, पण त्यांच्यावर असलेलं आयुष्यभराचं ओझं, त्यांचं दुःख, त्यांच्या वेदना आपल्याला कधीच समजू शकणार नाहीत. समजलं? So be sensible, be responsible, show some respect for them. समजलं? लक्षात असू द्या.